नमस्कार, Vaisas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे पापड करणार आहोत. तर त्यासाठी रताळे चांगले स्वच्छ धुवून जिथे किडके असतील तिथे कट करून घ्यायचे. ही रताळे आता उकडून घ्यायचे. कुकरमध्ये रताळे टाकून पाणी ओतून ही चांगली आता उकडून घ्यायचे. रताळे चांगले उकडले पाहिजेत म्हणजे पापडाची चव छान लागते. रताळे उकडलेले आहेत. थंड झाल्यानंतरच ह्याची आपण साल काढून घेऊ. राहिले रताळे आपण उकडून घेऊ. बघा, हे रताळे थंड झालेले आहेत. ह्याच्यात आपण साल काढून घेऊया आणि साल काढल्यानंतर बारीक किसणीने रताळे ही किसून घ्यायची किंवा पुरणदाळाची जी चाळण असते ना त्याने बारीक करून घ्यायची. जर तुम्ही हाताने रताळे चुरले तर मग त्याच्या गाठी राहतात आणि पापड करता येत नाहीत, म्हणून असं बारीक किस झाला पाहिजे चांगला त्याचा. अशा प्रकारे सगळे रताळे बारीक करून झालेले आहेत. बघा, एकदम मऊ गोळा झालेला आहे सगळा. ह्याच्यात आपण पापड करू. प्लास्टिकचे कागद घेतलेले आहेत. त्याला थोडासा सुरुवातीला तुपाचा हात लावायचा आणि पोळपाटावर कागद टाकून उंडा ठेवून नंतर वरून कागद ठेवायचा. कागदावर उंडा ठेवून असं बोटाने सरकवून घ्यायचा. पाहिजे त्या साईजचा तुम्ही पापड करू शकता. तुम्हाला जर हे पापड तिखट हवे असतील तर ह्यात मिरची पावडर आणि मीठ टाकू शकता तुम्ही, पण हे पापड असेच छान लागतात. मी खाली कापड अंथरून त्याच्यावर प्लास्टिक टाकलेलं आहे. ह्याच्यावर आपण आता हे पापड टाकून घेऊया. बघा, अलगद वरचा कागद काढून घ्यायचा. तुम्हाला दुसऱ्या प्रकारे दाखवते. खाली डायरेक्ट कागदावरच उंडा घेऊन परत वरून कागद टाकून असं बोटाने पीठ सरकवून घ्यायचं. मऊ असल्यामुळे लगेचच सरकतं बघा. आणि अलगद कागद काढून घ्यायचा. तिसऱ्या प्रकारे दाखवते. पुरी यंत्रावर कागद ठेवून उंडा ठेवून त्याच्यावर वरून कागद टाकायचा आणि हलकेच दाबायचं. बघा, असा पापड तयार होतो. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने करा. मी अशा प्रकारे पापड सगळे करून घेतलेले आहेत. हे 2 ते 3 तासानंतर परत दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायचे आणि चांगले 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळवून द्यायचे. बघा, असे पापड झालेले आहेत.
जास्त जाड पण नाहीत केले आणि जास्त पातळ पण नाही. जर जास्त जाड केले तर पापड कडक लागतात खायला. आता हे आपण पापड तळून बघूया. तेल मध्यम गरम झालं की आपण हे पापड तळून घ्यायचे. हे पापड जास्त फुगत नाहीत पण खायला खूप चवदार लागतात. हे पापड विस्तवावर पण भाजता येतात. रताळे अंगचीच गोड असल्यामुळे ह्यात काहीच जरी नाही टाकलं तरी पण पापड्या खूप छान लागतात. अशा प्रकारे जर पापड करून ठेवले तर वर्ष ते 2 वर्ष सहज टिकतात. कोणी ह्याला पापड म्हणतं, कोणी पापड्या, कोणी भातवड्या. बघा, हे झाले उपवासासाठी रताळाचे पौष्टिक पापड तयार. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.